नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता पार्वती मावशीला म्हणू लागतो, बापाला उलट बोलला ना म्हणून या फुसक्याला ही शिक्षा झाली आणि ही शिक्षा म्या केली त्याला, म्या मोडली त्याची बोटं, यांचं काय बी ऐकू नको, खोटं सांगतात हे. आता पार्वती इथे निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, पार्वती मावशी तुला बघायचं आहे का बोटं कशी मोडली ती, तुला बघायचं असलं तर मी दाखवू शकतो लगेच. असे म्हणून सत्या आता पंकज जवळ येतो आणि त्याचा हात पकडतो. आता त्याच्या बोटाला तो हात लावणार तेच निरूपा म्हणू लागते, ए पनोती बाजूला हो, माझ्या बबड्याच्या बोटांना हात लावू नका, बाजूला हो पटकन. पण मात्र सत्या काही ऐकायला तयार नसतो. तो निरूपाकडे बघून हसू लागतो आणि पंकजचे बोटं पकडणार तेच निरूपा म्हणू लागते, ए तुझ्या बायकोने तुला फसवलंय ना, तुझ्याशी तुझी बायको खोटी बोलली, मग त्याचा राग तू दुसऱ्यावरती का काढतोय, का दुसऱ्यांना त्रास देतोय? तुला जे काही बोलायचंय करायचंय ना ते तुझ्या बायकोला कर आणि तिचे बोटं मोड हवं तर, पण तिचा राग दुसऱ्यांवरती काढू नको. आता सत्याला खूपच राग आलेला असतो, तेव्हा तो धूमकेतूकडे रागाने बघू लागतो आणि घरातनं बाहेर पडलेला असतो. निरूपा मात्र सत्या रागानेच घराबाहेर गेल्यानंतर खुश होते आणि हसू लागते. त्याच वेळेस पार्वती तिच्याकडे बघू लागते. तर इकडे आता रवी सकाळी सकाळी हॉटेलवरती आलेला असतो, पण हॉटेलमध्ये जाऊ की नको याचा त्याला प्रश्न पडलेला असतानाच तो तिथेच बाहेर विचार करत असतानाच त्याला काल झालेला सगळा हॉटेलमध्ये जो गोंधळ झाला होता ना तो आठवू लागतो. कसं सत्यादादाने पंकजची बोटं मोडली, सगळा काही राडा केला, ग्लास फोडले, खुर्ची फोडली, सगळं काही त्याला आठवत असतानाच काय करू मी, जाऊ की नको, काय म्हणतील मला हॉटेलमध्ये गेल्यानंतर, याचा विचार करत असतानाच आता रिया त्याला फोन करते. तेव्हा लगेच इथे रवी फोन उचलतो आणि म्हणू लागतो, हा बोल ना. तेव्हा रिया म्हणू लागते, काय झालं, काल मला फोनसुद्धा केला नाही, काही प्रॉब्लेम झाला आहे का, आणि दादा वहिनीचं डिनर कसं झालं, छान झालं असेल ना? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही ना, दादा वहिनी जेवायला बसणार तेच आई सगळ्यांना घेऊन हॉटेलवरती आली आणि मग त्यानंतर असा गोंधळ उडाला, तुला काय सांगू, खूप अवघड झालंय. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, ठीक आहे, तू आत्ता माझ्याशी शेअर नाही करू शकला ना तरी चालेल, नंतर कधी तुला वाटेल ना तेव्हा शेअर कर, मी वाट बघेन, पण एक गोष्ट लक्षात ठेव, दुसऱ्यांचं गिल्ट तू स्वतःवर नको घेत जाऊ, याचा त्रास तुला स्वतःला होतो ना, कशाला स्वतःला त्रास करून घेतो. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, रिया खरंच तुझी ही पॉझिटिव्हिटी ना मला खरंच खूप भारी काम करते, एकदम असं एनर्जी आल्यासारखं होतं तुझं हे बोलणं ऐकल्यानंतर, खरंच thank you खूप खूप. तेव्हा लगेच आता रिया काही बोलणार तेच मधू तिथे आलेली असते. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, बरं चालेल, मी तुला नंतर कॉल करतो, ठेवतो, असे म्हणून लगेच रवी फोन कट करतो. इकडे रिया म्हणू लागते, माझा फोन कट केला याने, का कट केला असेल? तर इथे मधू आता रवीला म्हणू लागते, रवी तू सकाळी सकाळी हॉटेलवरती आला? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो काम असतं ना माझं, पण तू इकडे काय करते? तेव्हा लगेच आता इथे मधू म्हणू लागते, अरे ऑर्डर द्यायच्या होत्या ना, तसंच म्हटलं ताईचं काय चालू आहे बघून यावं, ताई ठीक आहे ना, सगळं काही व्यवस्थित आहे ना? तेव्हा लगेच आता रवी शांत बसून मधूकडे बघू लागतो. तेव्हा मधू म्हणू लागते, काल काही भांडणं झालेत का घरी? सत्यदा आणि मीराताईमध्ये काही झालंय का रवी? सांग ना मला, मला खरंच खूप काळजी वाटते रे. तेव्हा रवी मनाशीच म्हणू लागतो, मी जर हिला सगळं झालेलं सांगितलं तर वहिनी माझ्यावरती रागवेल, नाही नाही नको नको, असं काही सांगायला नको. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, नाही गं मधू, असं काही झालेलं नाही आणि तुला खरंच सांगू का मधू, मीरा वहिनी खरंच खूप समंजस आहे, खूप हुशार आहे, समजूतदार आहे ती, ती कधीही कुणाला काही त्रास देत नाही, सगळं स्वतः सहन करेल पण दुसऱ्यांना त्रास होऊ देत नाही, खरंच असं काही नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच मधू म्हणू लागते, पण काल काही भांडण वगैरे झालंय का? तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं तुला जायचं होतं ना, तुला उशीर होत होता ना, मग तू जाऊ शकतेस, मलाही जायचं आहे ना, मलाही उशीर होतो, असे म्हणून रवी तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा आता इकडे घरी काम करत असतानाच मधू आता तिच्याकडे आलेली असते. तेव्हा मधू म्हणू लागते, ताई सगळं काही ठीक झालंय का? काय झालंय नेमकं? काही राडा झालाय का घरात काल? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय म्हणजे म्हणायचंय काय तुला मधू? राडा राडा कुठे झालाय? काहीच नाही, सगळं व्यवस्थित आहे. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, नाही नाही ताई, काल आम्ही तुला फोन लावला होता पण तू फोन उचलला होता आणि तुला वाटलं की तो कट झालाय, पण आम्हाला इकडचं सगळं बोलणं ऐकू येत होता आणि तेव्हाच मी ऐकलंय सत्यदादांनी कुणाची तरी बोटं मोडली. कुणाची बोटं मोडली ग ताई, सांग ना. मीरा मात्र गप्प असते, ती आजूबाजूला बघू लागते, निरूपा कोणी आपल्याकडे बघत तर नाहीये ना? तिला खरंच निरूपाची खूप भीती वाटत असते. त्याच वेळेस मधू म्हणू लागते, ताई सांग ना ग, कुणाची बोटं मोडली सत्यदादाने? तेवढ्यात पंकज आता रूममधनं बाहेर येतो. आता मात्र पंकजच्या बोटांना प्लॅस्टर केलेलं बघताच मधूला हसू यायला लागतं, पण मात्र ती पंकजसमोर हसू दाबू लागते. पंकज आता तिथनं बाहेर निघून जातो. तेव्हा लगेच मधू जोरजोरात हसू लागते आणि म्हणू लागते, सत्यदादाने याची बोटं मोडली, बरं झालं याची बोटं मोडली, याला ना शिक्षा व्हायलाच हवी. आता इथे मीरालाही हसू येत असतं, दोघीजणी हसत असतात. त्याच वेळेस मधू म्हणू लागते, अगं पण ताई याचीच बोटं मोडली की याच्याबरोबर याच्या बायकोची पण बोटं मोडली, सांग ना काय झालंय नेमकं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे मधू तू ना वेडी होती पण एवढी वेडी असशील ना असं वाटलं नव्हतं, कुशाला हसतेस तू, माझ्या सासूबाईंनी जर बघितलं ना तर त्यांना खूप राग येईल. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, अगं पण खरंच ना मला खूप हसू येते, बरं झालं सत्यदादाने त्याची बोटं मोडली, त्याला शिक्षाच व्हायला हवी होती. त्याच वेळेस आता मीराही हसत असतानाच लगेच मधू म्हणू लागते, बरं चल मी ठीक आहे, मी निघते आता, मला उशीर होतोय, मला कॉलेजला पण जायचंय आणि हे बघ आईने ना तुझ्यासाठी फुलं दिलीत, ही फुलं घे, तुझ्यासाठी छान छान फुलं पाठवलीत. आणि एक गोष्ट लक्षात ठेव ताई, जेव्हा हसायला येतं ना तेव्हा मन मोकळेपणाने हसायला पाहिजे, हस की मोठ्याने, असे म्हणून आता लगेच मधू मीराच्या गालाला हात लावून तिला जोरजोरात हसायला लावते. आता हे सगळं त्या दोघींचं बोलणं इथे निरूपाने ऐकलेलं असतं. निरूपा मात्र खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस आता मीरा किचनमध्ये येते तर इथे आता निरूपा जोरजोरात भांडी आपटत असते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काय झालं बाईसाहेब, माझ्याकडनं काही चुकलं का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, चुकायला काही बरोबर यायला पाहिजे ना, तुझ्या आईबापांनी तुला असे संस्कारच दिले नाही ना, त्यामुळे तू काहीतरी चांगलं करशील. आता मात्र इथे मीरा निरूपाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय झाले बाईसाहेब नेमकं? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय झालं? आधी सगळं करायचं आणि मग म्हणायचं काय झालं. केली ना चुगली तू तिकडे, केली ना, हो की नाही? माझी सासू अशी, माझी सासू तशी, अशा चुगल्या लावल्या असेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही बाईसाहेब, तुम्ही अशा तशा नाहीच आहात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए गप्प बैस, मी अशी आहे कशी याची तुला सांगण्याची गरज नाही आहे, मला माहिती आहे मी कशी, त्यामुळे गप्प बसायचं. सांगितलं ना तुझ्या माहेरी तिकडं आईला तुझ्या बहिणीला कळ लावून कोणाची बोटी कशी मोडली, कशी हसत होती तुझी बहीण आणि काय म्हणत होती, बरं झालं याला शिक्षा व्हायलाच पाहिजे होती, काही वाटलं नाही तिला असं म्हणताने, माझ्या बबड्याबद्दल असं बोलली ती, तिला ना मी सोडणार नाही आहे. आणि तुझी ती बहीण मुळात म्हणजे इकडे येतेच कशाला गं, मुद्दामून हे करते ना माझ्या रवीला जाळ्यात अडकवण्यासाठी. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काय बोलताय बाईसाहेब, मधू अशी नाही आहे, खरंच तिचं चुकलंय, ती लहान आहे त्यामुळे ती हसली. तेव्हा लगेच निरूपा लागते, ए गप्प बैस, तू मला शिकू नको, तू कशी तुझी बहीण कशी ना हे मला चांगलंच माहिती, आणि तुझ्यापेक्षा दोन पावलं पुढे बरं का तुझी बहीण. कारण जेव्हा तू गावी जायला होती ना तेव्हा रवीला फोन करायची, त्याला बाहेर भेटायला बोलायची, त्याच्या हॉटेलवरती जायची आणि एकदा दोनदा तर तुमच्या घरी पण बोलावलेलं आहे तिने, त्यामुळे बरोबर त्या रव्याला जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करते तुझी बहीण. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाईसाहेब काय बोलताय तुम्ही, मधू अशी नाही आहे, तिच्याबद्दल असं काहीही बोलू नका. आणि हो, मधूने घरी बोलावलं होतं रवी भाऊजींना, पण तेव्हा माझी आई पण तिकडे होती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, होती ना तुझी आई, मग तुझ्या आईची तर या सगळ्याला फूस आहे ना, तीच तर हे सगळं करते, कारण एवढं मोठं श्रीमंत घर दिसतंय, पैसा दिसतोय, हो की नाही, म्हणजे पोरी गंडवायच्या ना तिला इकडे. आता तुझं लग्न सत्याबरोबर लावून दिलं, मग आता त्या तुझ्या बहिणीचं पण लग्न लावायचं असेल ना, म्हणून याच घरात पाठवायचं असेल माझ्या रव्याला फसवून. पण नाही नाही, मला रव्याला सावध करावंच लागेल, त्याला सांगावं लागेल, नाहीतर एक काम करावं लागेल, मला ना त्याचं लग्न ना एखाद्या श्रीमंत पोरीबरोबर लावून टाकावं लागेल, तेव्हा तुझ्या बहिणीच्या जाळ्यातून सुटेल तो. तेव्हा आता मीराला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हे बघा बाईसाहेब, तुम्ही मला जे काही बोलाल ते चालेल, पण माझी बहीण अशी नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आहे तुझी बहीण अशीच आहे, म्हणून तर दात काढत होती ना माझ्या पंकजवर, आणि काय गरज होती त्यांना हे सगळं सांगायची. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाईसाहेब मी काहीही सांगितलेलं नाही आहे, काल ते चुकून फोन. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, गप्प बैस, तुझा तो पनोती नवरा आणि तू त्या दोघांना मजाच झाली ना, हो की नाही? माझ्या पंकजची बोटं मोडली म्हणून तुमच्या चेहऱ्यावरतीच दिसतंय, खरंच खूप आनंद झालाय तुम्हाला. एक काम कर, तू ना सगळीकडे दवंडी दे सोसायटीत आणि सांग पंकजची बोटं मोडली, म्हणजे कसं तुझ्या आईसारख्या ज्या रिकामटेड्या बायका असतात ना त्यांना ना महिनाभर गप्पासाठी विषय होईल, हो की नाही?
त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बाईसाहेब काय बोलताय, माझ्या आईबद्दल मी काही ऐकून घेऊ शकत नाही. हे बघा आता अति झालंय, तुम्ही मला जे काय बोलला ते मी ऐकून घेतलं, पण माझ्या फॅमिलीविषयी मी काही ऐकून घेणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, तुझी फॅमिली, एवढा राग आला का तुला? अगं आहे तरी काय तुझ्या फॅमिलीत? तुझा तो बाप, त्याच्याकडे पैसे नव्हते, भिकाऱ्यासारखा जगत होता, म्हणून त्याने काय केलं, ट्रेन खाली गेला आणि यांना अडकवण्याचा प्लॅनच केला होता जणू, हो की नाही? आता मात्र मीरा इथे निरूपाकडेच बघू लागते आणि रडत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मुद्दामहून तुम्ही आमचं घर टार्गेटवर ठेवलं होतं ना, कारण तुला या घरात घुसायचं होतं. मग तुझ्या बापाने यांच्या ट्रेन खाली गेल्यानंतर लगेच यांच्याकडून वचन घेतलं, माझ्या पोरीचं लग्न लावा, आणि अजून त्याचा श्वास जर राहिला असता ना तर त्याने दुसऱ्या पोरीचंही लग्न फिक्स करून टाकलं असतं, पण ऐनवेळेस तुझा बाप गेला, मग तोपर्यंत तुझं लग्न फिक्स करून टाकलं, माझ्या भोळ्या नवऱ्याला फसवलं आणि मग हे तुम्हाला भेटण्यासाठी घरी आले, मग तुम्ही लगेच प्लॅन सुरू केला आणि बरोबर यांना दादा दादा करून अडकवलं, हो की नाही? तुमचा प्लॅनच होता ना तो, पण माझ्या पंकजला तुमची ही फालतूगिरी समजली होती, म्हणूनच तर तो लग्नातनं पळून गेला होता, कारण त्याला तुम्ही हे जे काय वागत होता ना हे पटत नव्हतं. पण तुम्ही काय केलं, तुम्हाला हे घर टार्गेटवर ठेवायचं होतं ना, या श्रीमंत घरात घुसायचं होतं ना, मग काय पोरगा हा असू दे किंवा तो असू दे, तुम्हाला काय कुठलाही पोरगा चालेल, पण घर तर तेच होतं ना. म्हणून तू मागचा पुढचा विचार न करता या पनोतीबरोबर लग्न केलं आणि या घरात आली ना, हो की नाही? म्हणजे तुम्ही हे सगळं ठरवून केलं आहे. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, काय बोलताय बाईसाहेब तुम्ही, आणि माझ्या दादांबद्दल काहीही बोलू नका. आज जर माझे बाबा इथे असते ना तर माझी अशी अवस्था झालीच नसती. तेव्हा निरूपा आता लगेच मीरा म्हणू लागते, ए गप्प बैस, तुझा बाबा असता तर काय केलं असतं, फुलांची फॅक्टरी उभी केली असती का? अरे बापरे, तुझ्या फुलाच्या फॅक्टरीतले पैसे अमेरिकेला गेले असते का? काय केलं असतं नेमकं तुझ्या बाबांनी? गप्प बैस, तुझ्या फॅमिलीत असं आहे तरी काय? लोकांच्या तुकड्यावरती जगणारी फॅमिली तुमची आणि चालली मला सांगायला. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटलेलं असतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अगं पण तुझं नशीब फुटकं, तुझं या पनोतीबरोबर लग्न झालं खरंच ना, पण तुझा तो यार होता ना सुजित कुमार, होता की नाही? मग त्याच्याशी लग्न करायचं ना, कशाला पंकजबरोबर लग्नाला होकार दिला होता? त्याच वेळेस निरूपा आता मीराला हे सगळं म्हणत असताना मीराला खूपच राग येतो. मीरा म्हणू लागते, बाईसाहेब काय बोलताय तुम्ही, उगाच तोंडाला येईल ते बोलू नका. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए मला शिकवायची गरज नाही आहे, मला चांगलंच माहिती आहे मी काय बोलते आणि काय नाही ते. तुझं कसं झालंय मीरा माहिती आहे का? तू ज्याच्या आयुष्यात जाते ना त्याच्या आयुष्याचं वाटोळच होतं. आता तुझा बाप बघ, बाप कसा पैसे पैसे करत मरून गेला, हो की नाही? आणि तुझी ती बहीण, ती तर लफडेबाज, पोरं फिरवते ती तुझी बहीण. मीराला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आणि तुझा तो भाऊ अगं चोरी करतो तो चोरी, त्यामुळे तो पण जेलमध्ये गेला होता चोरी करून, हो की नाही? आणि तुझी ती आई, ती तर बिलकुलच धड नाही, म्हणजे तुझी फॅमिलीच खराब झाली फक्त तुझ्यामुळे, कारण त्यांच्या फॅमिलीत तू आली म्हणून हे सगळं झालंय. आता मात्र मीरा रडत असते आणि निरूपाकडे बघू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण एवढ्यावरच थांबलं नाही, पुढे काय झालं? तुझं लग्न त्या पनोतीबरोबर झालं आणि तो पनोती आधी दारू पित होता ते बरं होतं, कारण तेव्हा त्याची परिस्थिती एवढी पण वाईट नव्हती, पण जेव्हापासून तुझ्याबरोबर लग्न झालं ना तेव्हापासून तर त्याची परिस्थिती खूपच बिकट झाली. कारण मग बघ काय झालं, तो दारू सोडून दिली पण नंतर त्याच्यावरती आरोप झाले, तो जेलमध्ये गेला, खूप पोलिसांचा मार खाल्ला आणि नंतर तर त्याची गाडी पण गेली. हे सगळं कुणामुळे झालं? फक्त तुझ्या येण्यामुळे. तू त्याच्या आयुष्यात आली आणि त्याची वाटच लागली. आणि कदाचित आता उद्या असं नको व्हायला, हा पनोतीच डायरेक्ट धगात जाईल. अरे बापरे, तुझ्या बापासारखी याची अवस्था झाल्या म्हणजे अवघड आहे. आता मात्र मीराला खूपच राग येतो, मीराला वाईटही वाटतं, ती आतमध्ये रडतच निघून जाते. आता मीरा इकडे रूममध्ये आलेली असते, ती जोरजोरात रडू लागते. ती आता निरूपाच्या बोलण्याचा विचार करत असते, तिला सारखं सारखं निरूपाचं बोलणं आठवत असतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आता आपल्याला बघायला मिळेल, इथे आता रागाच्या भरातच मीराला सारखं सारखं निरूपाचं बोलणं आठवत असताना ती आता इकडे मंदिरात आलेली असते. तिथे मधू तिची आई असते. मीरा मात्र त्यांच्याशी एक शब्द न बोलता इकडे मंदिरात येते आणि तिथे जे पाणी असतं हंड्यात त्याने आता स्वतःच्या अंगावरती ते पाणी ओतू लागते. तेव्हा लगेच इथे मधू म्हणू लागते, अगं ताई काय झालंय तुला, काय करते हे सगळं? त्याच वेळेस आता मीरा स्वतःच्या अंगावरती पाणी ओतत असतानाच तिला निरूपाचं बोलणं आठवत असतं, उद्या तुझ्या नवऱ्याची पण तुझ्या बापासारखी अवस्था व्हायला नको. मीराला मात्र खूपच भीती वाटते. तेव्हा लगेच आता गुडघ्यावरती इथे मीरा मंदिरात वरती पायऱ्या चढत असताना इथे मधू लगेच आता सत्यादाला फोन करते आणि सत्याला म्हणू लागते, सत्यादादा तू जिथे कुठे असशील तिथून धावत लवकर इकडे, इकडे खूप काही अवघड झालंय. आता सत्य मधूला विचारू लागतो नेमकं काय झालंय, पण मात्र मधू रडत असते आणि म्हणू लागते, सत्यादादा पटकन येणार आहे, प्लीज लवकर ये. त्याच वेळेस सत्या आता धावत इकडे मंदिरात आलेला असतो. आता इथे मंदिरात आलेला बघताच सत्याला तर धक्काच बसतो, कारण आता एवढ्या पायऱ्या मीरा गुडघ्यावरती चालत हात जोडत मंदिराकडे वरती निघालेली असते. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणू लागतो, धुमके तू काय झालंय तुला? अगं मी काही बोललो का तुला? आपल्यात तर काही भांडण पण झालं नाही, मग असं का करतेस तू? तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, म्हणजे जावई बापू तुमच्या दोघांमध्ये काही वाद झाले नाही का? मग मीराला काय झालंय, कोण बोललोय दुसरं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय मला सांगता येणार नाही, मी घरीच नव्हतो सकाळपासनं, मग कोण बोललं असेल धुमके तुला? आता मात्र निरूपाचा माज सत्या कसा उतरवणार ना हे आपल्याला पुढील भागामध्ये नक्कीच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.